कसं काय sanglikar? तर सांगलीकरांनो, तुम्हाला माहिती आहेत का 1952 पासून ते 2024 पर्यंतचे सर्व खासदार? तर चला माहिती करून घेऊया. सांगली जिल्ह्याचे प्रथम खासदार 1952 व्यंकटराव पवार Congress, 1957 बाळासाहेब पाटील शेकप, 1962 राजे विजयसिंह डफळे Congress, 1967 SD Patil Congress, 1971 व 1977 अण्णासाहेब गोटखिंडे Congress, 1980 Vasant Dada Patil Congress, 1983 शालिनीताई पाटील Congress, 1984, 1989 आणि 1991 प्रकाशबापू पाटील Congress, 1996 व 1998 मदनभाऊ पाटील Congress, 1999, 2004 प्रकाशबापू पाटील Congress, 2006, 2009 प्रतीक पाटील Congress, 2014 व 2019 Sanjay kaka patil BJP, 2024 Sangli जिल्ह्याचे विद्यमान खासदार vishal dada Patil. माहिती आवडल्यास शेअर करायला विसरू नका आणि सांगलीबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी thinksanglikar.in या वेबसाईटला अवश्य भेट द्या.